सर, 20 फरवरीला 1 वर्ष झालं सर पूर्ण.
क्या बात है! 20 फरवरी को एक साल हो चुका है. म्हणजे लग्नाच्या वाढदिवसाच्या जवळपास तुम्ही जॉईन केलं होतं, राईट?
Yes sir.
क्या बात है. तर एक वर्ष झालेलं आहे. काय चॅलेंजेस घेऊन तुम्ही आला होता मॅडम या फॅमिली?
सर, चॅलेंज म्हणजे मला वेट खूप वाढलेलं होता. म्हणजे आधीपासूनच मी हेल्दीच होती आणि महसूल खात्यामध्ये असल्यामुळे वर्कलोड भरपूर असायचा आणि मागे ते ऑनलाईनचं काम वगैरे, तर रात्र रात्रभर जागून आम्ही ते ऑनलाईनचं काम केलं. बैठक जास्त झाली, त्याच्यामुळे वजन वाढत गेलं. कुणी म्हणतात की दगदग झाल्यानंतर, एक्झर्शन झाल्यानंतर वजन कमी होतं, पण माझा उलटच व्हायचं, ते वजन वाढतच जायचं. तर आमच्याकडले सर पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे फिटनेस त्यांचा आवडताच विषय होता, त्याच्यामुळे ते फिट होते आणि मी त्यांच्यापेक्षा हेल्दी, लठ्ठ दिसायची. त्याच्यामुळे आमच्या कुठेतरी डिपार्टमेंटमध्ये सर्व मला म्हणायचे की मॅडम, तुमची जोडी साहेब खूप फिट आहे, तुम्हाला खूप मेहनत करावं लागेल. तर कुठंतरी हेजिटेशन असायचं, म्हणजे कुठं जायचं म्हटलं तर मला संकुचितपणा वाटायचं सर यांच्यासोबत जायला. तर मनामध्ये खूप दिवसाची इच्छा होती की वजन कमी करायचं. वजन कमी करण्यासाठी प्रयत्न पण केले, तेच युट्यूबवर सर्च मारून मेथी पाणी, जिरा पाणी जे जे आहे ते केलं, पण वजन कमी होत नव्हतं सर. पण हा
म्हणजे मेथीचे जिऱ्याचे खऱ्या अर्थाने रेट का वाढलेत हे मला आताशी कळालं, कारण की तुमच्यासारखे बरेचसे जण आहेत ज्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. अगदी मी देखील त्यातूनच गेलो.
हो.
तर आता एक वर्ष झालं. एक वर्षापूर्वी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जे सांगितलं की बरेचसे काही चॅलेंजेस होते, तुमचा वर्कलोड होता, याच्यामुळे किती किलोग्रॅम तुमचं वजन वाढलेलं होतं?
सर, माझं 78-79 होतं सर, फॅमिलीमध्ये जॉईन झाली तेव्हा.
ओके. आणि आज सध्या किती आहे तुमचं वजन?
सर, आता 65 आहे सर.
65 किलोग्रॅम वेट आहे. आणि अगोदर किती सांगितलं तुम्ही?
हो. माझं 78-79 असायचं सर.
ओके, सो 13 किलोग्रॅमचा फॅट लॉस केलेला आहे मॅडमनी, राईट मॅडम?
हो sir, 14 kilo, 13-14 kilo.
Wow wow, great. So madam, याच्या अगोदर कधी आपण विचार केला होता की इतक्या केजीचा फॅट लॉस होऊ शकतो या ठिकाणी?
नाही सर, मला म्हणजे मी आयुष्यामध्ये खूप सारे अचीव्ह केलं, पण एक वेट वाढलेल्या वजनामुळे त्रस्त होती कुठेतरी. मनामध्ये खूप दिवसाची इच्छा होती की वजन काहीतरी चमत्कार व्हायला पाहिजे आणि वजन कमी व्हायला पाहिजे. पण हा रॉयल फिटनेस फॅमिली माझ्या आयुष्यात एक मॅजिक चमत्कार पेक्षा खूप काही आहे सर.
सगळेजण पाहू शकतायत या ठिकाणी मॅडमांचा बिफोर आणि आफ्टर शेअर झालेला आहे. 78 किलोग्रॅम वरती मॅडमांनी जे वर्णन केलं होतं अगदी ते तंतोतंत जुळत आहे या ठिकाणी, की सिटिंग जॉब, वर्कलोड आणि याच्यामुळं मॅडमचा झालेला या ठिकाणी शरीरावरती झालेला त्याचा परिणाम आपल्याला तंतोतंत दिसत आहे. आणि आफ्टरमध्ये मॅडम असं वाटतंय की तुमची छोटी बहीण या ठिकाणी उभा केली. फक्त मॅडम चेहरा जुळतोय, बाकी काहीच जुळत नाहीये.
Yes sir, yes sir.
Comparison करण्यासाठी फक्त आम्हाला फक्त चेहरा आणि चेहऱ्यावरती असलेला चष्मा एवढंच फक्त आम्हाला फक्त ओळखीचं वाटतंय, बाकी सर्व पूर्णपणे तुम्ही चेंज झालेले आहेत. कसं वाटतं मॅडम हे सर्व 65 पर्यंत तुम्ही आलेला आहेत, स्वतःमध्ये इतका अमेझिंगली ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे आणि आता सध्या 1 तास कंटिन्यू, लास्ट 1 तास झाले प्रॉपर 5:30 ते 6:30 पर्यंत तुम्ही वर्कआउट केलाय, कसं वाटतं मॅडम?
Sir सर खूप बदल झालेला आहे. 1 तास नाही, मला 2 तास जर रेग्युलर वर्कआउट करा जरी म्हटलं तर काही थकवा जाणवत नाही सर. सुरुवातीला तर मी जेव्हा जॉईन झाली 20-25 मिनिटामध्येच थकून जायची. पण आता स्टॅमिना एवढा वाढलेला आहे सर की लगातार जर 2 तास जरी वर्कआउट केलं तरी काही वाटत नाही सर. आणि मेन म्हणजे मी वजनासाठी जॉईन झाली, पण मला मायग्रेनचं 15 ते 16 वर्षापासून खूप हेवी हे होतं सर, त्रास होता सर. आणि त्याच्यासाठी मी ट्रीटमेंट पण भरपूर केली. गोंदियाला पण गेली होती, सिबू आचार्य सर मानसिक रोग तज्ञ होतं, त्यांची ट्रीटमेंट केली सर, पण काही रिलीफ झालं नाही. पुन्हा चंद्रशेखर मेसराम सर नागपूरला, त्यांची ट्रीटमेंट केली. मग ते मनातून सोडूनच दिलं. म्हटलं माझं जे आहे मायग्रेनचा त्रास आयुष्यभर मला राहील, माझ्या म्हणजे माझ्यासोबतच जाईल असं मी मनामध्ये ठरवलं होतं. पण सर आश्चर्य आहे की मी वजन कमी करण्यासाठी झालं आणि मला म्हणजे फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर म्हणजे माझं मायग्रेनचा त्रास टोटली बंद झाला सर. मला महिन्यातून एक दोनदा त्रास उद्भवायचा आणि त्याच्यामध्ये डोक्यातल्या पूर्ण नसा फुलून जायचं सर आणि तो तो त्रास मला 3 ते 4 दिवस राहायचा. त्याच्यामुळे खूप त्रस्त होती सर मी. म्हणजे जवळ माझ्या पर्समध्ये नेहमी मायग्रेन.
किती वर्षापासून असायचं मॅडम स्ट्रेस?
सर मला 15 ते 16 वर्षापासून त्रास होता सर.
ओके, सो बॉस सर्व पार्टिसिपेंट लक्ष द्या. मॅडम जे सांगतायत तर तो त्यांचा रिझल्ट तुम्ही जे ऐकतायत तर हे जी झालेले हे फक्त एक्झरसाइजमुळं किंवा फक्त न्यूट्रिशनमुळं झालेले अशातली गोष्ट नाहीये. मॅडमांमध्ये जो हा बदल झालाय तर याची सुरुवात झालेली आहे स्टार्टिंगला जे आपण अफर्मेशन करतो, स्ट्रेस फ्री स्वतःला बनवणं, स्वतःचं कूल डाऊन करणं, एक डिवोशनली आपण कोणत्या तरी कामामध्ये स्वतःला व्यस्त करतो. त्यानंतर आपल्या बाजूबाजूचे जे सराउंडिंग आहेत, आता मॅडम महसूल डिपार्टमेंटमध्ये काम करतायत तर किती वर्कलोड असेल तुम्ही कल्पना करू शकत नाहीये. त्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला बाहेरून दिसतं तसं नाही. सो चेअरवरती बसलेल्या त्या व्यक्तींना फिजिकली नाही पण मेंटली खूप ते स्ट्रेसमध्ये असतात आणि कुठेतरी इथं मॅडम सराउंडिंग तुमचं बदलल्यासारखं तुम्हाला वाटतं, बरोबर आहे? कधी Madam आता 23 वर्ष झालीत लग्नाला, आज तुम्ही दोघांनीही जोडींनी सकाळचा म्हणजे आजचा तुमचा 23वा लग्नाचा वाढदिवस तुम्ही सकाळी डान्स करून सेलिब्रेट केला.
Yes sir.
या मागच्या 22 वर्षामध्ये कधी याच्या अगोदर कधी तुम्ही असा सेलिब्रेट केला होता का? सकाळी तुम्ही 6:30 उठलेत, म्युझिक लावलाय आणि दोघांनी डान्स केलाय, परंतु त्या दोघांचे इमोशन्स जे आहेत ते अगदी सेमच आहेत, अगदी हॅपीली तुम्ही डान्स केलाय, असं कधी झालंय का मॅडम?
नाही सर, नाही. सरांना कसं, मला म्हणजे रॉयल फिटनेस फॅमिलीचे मी खूप खूप धन्यवाद मानते सर सर्व तुमचे, कारण की सर माझ्यासोबत एवढा वेळ घालवायचेच नाही. मी त्यांना नेहमी माझी तक्रार असायची की तुम्ही स्वतः सायकलिंग करायचे सर, सकाळी अर्ली मॉर्निंग 4-5 ला गायब होऊन जायचे, तर ते 9, 8:30, 9लाच घरी यायचे. मी ड्युटीवर जाण्याच्या वेळेस त्यांची एंट्री व्हायची. माझी कुठेतरी तक्रार होती की तुम्ही स्वतःकडेच लक्ष देता, माझ्याकडे नाही. तर मला जे आयुष्य जगायचे होते सर, मी जी सेकंड इनिंग आहे, आता मुलं मोठे झाले, बाहेर राहतात, तर मला हे जे आहे मी आयुष्यामध्ये मी सर्वांना तेच सांगू इच्छिते की आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आधी जिम्मेदारी असल्यामुळे आपण लक्ष देऊ शकले नाही, पण मी रॉयल फिटनेस फॅमिलीचे खूप खूप आभारी आहे सर. ही फॅमिली माझ्या आयुष्यामध्ये आली, म्हणजे माझी सेकंड इनिंग आहे ती मी खूप शांतपणे आणि एन्जॉयली मी स्पेंड करणार आहे सर. कारण की फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये खूप चमत्कार.
Yes.
आता मला डोळे झाकून सर या आहारावर आणि याच्यावर विश्वास आहे सर. मला कुणी किती निगेटिव्ह सांगितलं तरी मी त्यांना म्हणजे ॲग्री होणार नाही, कारण की ह्या आहारामुळे आणि ह्या फॅमिलीमुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल झाले सर. मला.